भागवत धर्माची पताका घेऊन आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाच्या दर्शनासाठी राज्यभरातून दिंड्या या पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. आज आपल्यासोबत आहेत हरिभक्तपरायण तुकाराम महाराज जेऊरकर, हे देखील आज पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आपण त्यांचे संवाद साधणार. माऊली, काय सांगाल, कसा असतो हा दिंडी सोहळा?
रामकृष्ण हरी. ज्ञानोबाराय तुकोबारायची ही भूमी आहे, संप्रदाय त्यांचा आहे. तुम्ही आपण लेकरं संतान त्यांची संतती आहोत, लेकरं आहोत. त्यांनी जे जपलं ते जपायचं, त्यांनी केलं ते करायचं, त्यांनी सांगितलं ते ऐकायचं. तर त्यांनी सांगितलं बाबा भगवान परमात्मा हे जगाचा विश्वास आराध्य दैवत आहे. पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग हे विश्वाचं आराध्य दैवत आहे. आणि या दैवताच्या भेटीकरता त्यांनी सांगितलं आषाढी कार्तिकी, भगवान स्वतःच म्हणतात आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. भगवान स्वतः आपल्या मुखाने सांगतात का नाही आषाढीला आले तर कार्तिकीला या, नाही कार्तिकीला येता आलं तर मध्येच कधीतरी.